महर्षी वाल्मिकी नसते तर रामायण आपल्यापर्यंत पोहोचलंच नसतं आज प्रभू श्रीराम आपले आराध्य आहेत ज्याच्या चरित्रातून ऊर्जा घेत असतो व आपले तत्व मूल्य त्यांच्यापासून सुरू होतो भारतीय संस्कृती त्यांच्या अस्तित्वामुळे समृद्ध झाली प्रभू श्रीरामांना खऱ्या अर्थाने जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम महर्षी वाल्मिकी यांनी केलं असं वक्तव्य फडणवीसांनी केलंय प्रभू श्रीराम आपल्या स्थानी विराजमान होत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे त्यानंतर दर सर्वसामान्यांना दर्शनासाठी मंदिर खुलं होणार आहे प्रभू श्रीराम आपल्यापर्यंत पोहोचवणारे महर्षी वाल्मिकी यांच्या आरतीचा कार्यक्रम हा महत्वपूर्ण आहे कारण त्यांच्यामुळेच आज आपण रामापर्यंत पोहोचू शकलो अनुसूचित जाती मोर्चाचे अभिनंदन करतो महर्षी वाल्मिकीची आरती केली आणि महाप्रसादाचं आयोजन देखील यावेळी करण्यात आलं

महर्षी वाल्मिकी नसते तर रामायण आपल्यापर्यंत पोचले नसेल आज प्रभू श्रीराम जे आपले आराध्य चरित्रातून आपण ऊर्जा घेतो आपले तत्व आपले मूल्य ज्यांच्यापासून सुरू होतात आणि भारतीय संस्कृती ज्यांच्या अस्तित्वामुळे समृद्ध झाले अशा प्रभू श्रीरामांना खऱ्या अर्थानं जनसामान्यांपर्यंत पोचवण्याचं काम हे महर्षी वाल्मिकींनी केलं आणि म्हणूनच बावीस तारखेला ज्यावेळी प्रभू श्रीराम आपल्या स्वतःच्या स्थानी पुन्हा विराजमान होत आहेत जेव्हा प्रभू श्रीराम यांचं मंदिर माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते रामललाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करून आपल्या सगळ्यांच्या दर्शनाकरता खुलं होत आहे अशा वेळी प्रभू श्रीराम ज्यांनी आपल्यापर्यंत पोचवले ते भगवान महर्षी वाल्मिकी यांच्या आरतीचा कार्यक्रम अतिशय महत्वपूर्ण आहे कारण त्यांच्यामुळेच आपण रामापर्यंत पोहोचलो आहे आणि म्हणून मी अनुसूचित जाती मोर्चाचा मनापासून अभिनंदन करतो की आपण महर्षी वाल्मिकींची या ठिकाणी आरती केली आणि महाप्रसादाचं देखील आयोजन केलं आणि आपल्याला माहिती आहे आता बावीस तारखेनंतर आपल्याला रामराध्याची स्थापना करायची आहे आणि राम राज्य म्हणजे काय तर राम राज्य म्हणजे ज्या राज्यामध्ये समाजातल्या व्यक्तीचा आवाज हा तेवढाच महत्वाचा असतो जेवढ्या पहिल्या पंक्तीमध्ये बसलेल्या बस व्यक्तीचा आवाज रामराज्य म्हणजे समतेचं राज्य रामराज्य म्हणजे राम सर्वसामान्यांचं राज्य ज्या प्रकारे आपले संविधानकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून एक समानतेचं समतेचं राज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली तेच राज्य हे मला असं वाटत की आपल्या रामराज्याची जी संकल्पना आहे ती संकल्पना तीच आहे आणि मला विश्वास आहे की आपले प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात भारतीय संविधानावर आधारित रामराज्याची स्थापना ही निश्चितपणे येत्या काळामध्ये आपल्या देशामध्ये दे होईल आणि आपला देश हा पुन्हा एकदा जगातला सर्वोत्तम देश म्हणून त्या ठिकाणी प्रस्थापित होईल आणि त्याची सुरुवात बावीस तारखेपासून होते मी पुन्हा एकदा आपल्या अनुसूचित जाती मोर्चाच्या सर्व कार्यकर्त्यांचं पदाधिकाऱ्यांचं हो, या ठिकाणी मनापासनं अभिनंदन करतो विशेषतः सुखी आणि सगळी जी टीम या ठिकाणी आहे त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय श्रीराम इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक अनुभवी डॉक्टर से सज्ज सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयां मिलने का एकमात्र स्थान इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने महाजन मार्केट के पास टेम्पल बाजार रोड सीताबर्डी नागपुर कुरियर व पार्सल सेवा की दुनिया का उत्तर नागपुर का एक प्रसिद्ध नाम फास्ट ट्रैक कुरियर एंड कार्गो सर्विस देश विदेश में पार्सल भेजने का एकमात्र स्थान अब आप इनसे भारत के किसी भी शहर में पार्सल व कुरियर भेज या मंगवा सकते हैं वो भी घर बैठे और वाजिब दामों पर। नागपुर में कहीं से भी पिकअप करवा कर मिलेगा हमारी सेवाएं घर सामान लगेज इलेक्ट्रॉनिक सामान मेडिसिन मोबाइल कुरियर सर्विस पार्सल सर्विस बाय रोड बाय एयर बाय ट्रेन पैकिंग सुविधा भी उपलब्ध हमारे यहाँ हर प्रकार की ट्रांसपोर्टिंग लगेज सामान कुरियर पार्सल भेजे जाते हैं जी देना शुरू है तो आज संपर्क करें अशरथ अंसारी सेवन थ्री जीरो फोर थ्री सेवन एट थ्री पता फास्ट ट्रैक कुरिअर एंड कार्गो सर्विस पीटी नदी चौक काउंटी रोड नागपुर